नको माझा. हं. करा सुरुवात, स्टार्ट करा. करा ना अगं, चालू केली.
हा, नमस्कार.
नमस्कार.
हं.
नमस्कार, मी संभवी ढोबळे आहे. तुमचं youtube चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, मी संस्कृत ढोबळे आहे. तुमचं youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही आज
भरपूर व्हिडिओ काढलेले आहेत.
आणि साड्या पण घातल्या.
ह्या ही आत्याची साडी आहे, ही पण आत्याची साडी आहे.
साड्या.
आम्ही क आता आम्ही कसं दिसतोय?
छान दिसताय तुम्ही. मग काय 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 चाललंय तुमचं? आज काय तुम्हाला सुट्टी होती का?
नव्हती, शाळा होती.
मग
अंग आत्याला
आज अभ्यासाला दांडी मारली वाटतं.
हो.
काउंट करायला.
नाही, जाऊन करायचे.
हो.
हो का? बरं बरं बरं.
हा.
ठीक आहे, बोला आता काय बोलायचंय तुम्हाला? काय सांगायचंय त्यांना? हा, तुमचा मेकअप कोणी केलाय?
आमच्या आत्याने केला.
आत्याने.
हा का?
हा.
हा,
आणि साड्या कुणी घातल्या तुम्हाला?
आत्याने.
आत्यानी.
मग तुम्ही काय करता? आम्ही फक्त उभा राहतो. <laughs>
फक्त बघत उभा
हा का?
हा.
बरं बरं, ठीक आहे. आता किती वाजले संध्याकाळी?
आता साडे नऊ.
साडे नऊ.
हे तुम्ही इकडे राहता का?
नाही.
नाही, नळदुर्ग ए सेवन मध्ये राहतो आम्ही.
मग? हो का?
हा.
बरं, म्हणजे आता तुमचं वॉकिंग चालू आहे का?
हा हा.
हा, या. हा, बोला. तर तुमचं वॉकिंग चालू आहे आता.
हो.
झाले का तुमचे व्हिडिओ वगैरे काढून?
हो.
झाले.
तुमच्या एक्झाम झाल्या का?
हो.
आज काय होतं तुमच्या स्कूलमध्ये?
माझे माझे आहेत एक्झाम.
हो का?
हा.
आज काय होतं स्कूलमध्ये, काय केलं तुम्ही?
आज स्कूलमध्ये जाऊन आम्ही अभ्यास केला.
हा, आज स्कूलमध्ये काहीतरी तुमची तुमची काहीतरी ऍक्टिव्हिटी होती ना आज?
पेपर लिहिला.
हो.
हो.
काय होतं?
अ, आहार, पौष्टिक आहार.
आमच्या शाळेत ना आहार, पौष्टिक आहार आम्हाला सांगितला होते.
हा, मग काय सांगितलं त्याच्याविषयी माहिती सांगितली का?
नाही.
हम्म.
अ, कसं बनवलं आहे ते आम्ही सांगितलं.
हो.
हा.
काय काय होतं ताटामध्ये ते सांगितलं.
हा.
टीचरने आमच्या ताटातले एक एक घास खाल्ले.
हा, मग काय काय बनवलं होतं तुम्ही?
आम्ही पुऱ्या,
पुरी अजून उसळ,
उसळ आणि
हां.
हरभऱ्याची उसळ, अजून काकडी,
काकडी,
हां.
टोमॅटो,
हां.
वड्या
वड्या आणि केळ.
हां.
आणि केळ आणलेलं.
होय का? मग तुम्ही काय केलं काकडी वगैरे व तुम्ही अ, म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं का आणायला?
हो.
बरं. म्हणजे पौष्टिक आहार, सकस आहार आहे असं का?
हा.
म्हणजे मुलांना सगळं माहिती व्हायला पाहिजे म्हणून का?
हा.
मग काय काय आणलं होतं तुमच्या स्कूलमधील मुलांनी?
आमच्या मुलां आमच्या स्कूलमधल्या मुलांनी दही अजून पराठे
हं. आणि कोणी फ्रुट्स नव्हते आणले का?
नव्हते.
बरं. ठीक आहे. मग मॅडमनी काय केलं?
मॅडमनी एक एक घास टेस्ट केला.
हां. टेस्ट केला का?
टेस्ट केला.
हा.
हां.
मग तेव्हा टीचरचं पोट भरलं, टीचरचा डब्बा तसाच राहिला.
हां. अरे वाह! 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 टीचरचं तुमचं खाल्ल्यानंतरच पोट भरलं?
हा, मग डब्बा तसाच राहिला शिल्लक.
अरे वाह! किती छान. कधीतरी मॅडमना आपल्या तुमचा चेंज आहे की नाही. बरं. बाकी अजून तुम्ही काय अ, ते प्लेट वगैरे सजवली का?
हो.
काय काय केलं होतं? कसं कसं केलं? तुम्ही डेकोरेशनसाठी काय काय घेऊन गेला होता?
ताटामध्ये टोमॅ टोमॅटो, काकडी, अ,
हां.
पुऱ्या.
हां.
पुऱ्या, कांदा,
कांदा घेऊन गेलता ना? हां. मग त्यांनी कसं डेकोरेशन केलं?
मग ते ताटामध्ये सजवलं,
काकडी मग ते कट केलं का तसंच आक पूर्ण तसं अख्खच ठेवलं?
कट केलं, मग त्याच्यात ते टाकलं, ते सजवलं.
हं. गोल गोल प्रमाणात ठेवलं का?
हो.
बरं. हां. मग कसं सजवलं? फोटो काढले का त्याचे?
हो.
हो का? बरं.
मग परत ना टीचरने एक एक घास खाल्ल्यावर टीचर बोलल्या तुम्ही सगळं खावा, मग आम्ही सगळं खाल्लं.
हो का?
हा,
मग कसा वाटला तुम्हाला शाळेतला उपक्रम?
छान वाटला.
असं रोज असेल तर आवडेल का तुम्हाला?
हो.
मग मॅडमनी सांगितलं का असा पौष्टिक आहार घेतल्यानंतर काय होतं?
हो.
काय होतं मग? काय सांगितलं त्यांनी?
सारखं बाहेरचं काही खायचं नसतं, कारण तर का आपण आजारी पडतो, म्हणून आपण ना फ्रुट्स खाल्लेले चांगलं असतं.
हां. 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 बरं. मग अजून? पुढं? पुढं अजून काय?
आमच्या शाळेतली एक माझी मैत्रीण होती ना ईशा, तिने बाहेरचं दही आणलेलं ना, मग तिला ना दुपारी उलट्या झाल्या.
हं. हो का?
हा.
मग काय झालं? मग आता बाहेरचं खाल्लं नाही पाहिजे.
आणि तिला उल आणि तिला उलट्या झाल्या आणि मळमळ व्हायला लागलं सारखं सारखं.
हो का? मग ती आजारी पडली का?
हा. हो.
मग मॅडम काय म्हटल्या?
मग मॅडमनी तिला थोडंसं झोपाय सांगितलं. मग टीचरने आम्हाला गणित दिले, मग गणिताचा आम्ही अभ्यास केला.
हो.
मग परत
हो.
ते एक्सरसाइजचं लावलेलं, मग एक्सरसाइज केली आणि थोडं दहा मिनिटं झोपू द्यायचं आम्हाला.
आणि तुम्ही तुम्हाला गजरे, फुलं वगैरे दिली होती, त्याचं डेकोरेशन काय केलं तुम्ही?
अं, त्याचं डेकोरेशन आम्ही नव्हतं केलं.
का नाही केलं मग? फुलं काय केली, गजरे काय केले?
गजरे टीचरला दिले.
हां, मग टीचरनी काय केलं?
टी- टीचरने गुलाबाचे फूल आणि गजरे डोक्यात घातले.
हो.
हा.
बरं, मग असा तुमचा आजचा दिवसभराचा प्रोग्राम झाला.
हा.
कसा वाटला मग तुम्हाला तो प्रोग्राम?
छान.
अरे वा वा वा, ठीक आहे, ठीक.
आता आम्ही व्हिडिओ काढून घरी चाललोय.
हो का?
हा.
अरे वा. आणि
आता घरी जाऊन अभ्यास करणार, मग जेवणार आणि मग झोपणार.
साडी घातल्यावर तुम्हाला कसं वाटतंय आता?
मस्त.
मस्त.
हो का?
हा.
सुंदर वाटतंय ना?
हो.
सुंदर दिसतंय का?
हो.
हं, तुम्हाला साडी घालायला आवडते का?
हो.
हो का? रोज साड्या घालायच्या का मग?
हो.
हो, एवढा वेळ कोणाला असतो तुमच्या घरात?
आत्याला.
हो का? मग ती घरातलं काही काम करत नाही का?
हा. करते ना थोडं थोडस.
काय काम करते? बरं, बोला, बाकी काय अजून?
काही नाही. तुम्ही कसे आहात?
काही नाही, आता आम्ही घरी चाललोय. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां, ठीक आहे.
बाकी तुम्ही कसे आहात?
हां,
जेवले का?
झालंय जेवण आमचं. तुमचं झा का झालंय का नाही?
करायचंय अजून.
बरं, ठीक आहे. चला, बाय करा.
बाय.
बाय.
बाय करा.
बाय.
बाय.
नवीन परत पुढच्या व्हिडिओमध्ये सांगा ना त्यांना भेटायला.
परत ना आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. आम्ही कसं दिसतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हो.
Bye bye.